मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षांना आता आपल्या उतरत्या कळेला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील एकूण राजकारण बघता महायुतीला आता धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात होताना दिसत आहे. महायुतीला महाविकास आघाडीने चांगल्याच प्रकारे महाराष्ट्रात रोखले. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा झंझावात मोदी सरकार आणि मोदी लाट महाराष्ट्रात चालू दिली नाही. तर दुसरीकडे राज्यामध्ये आता विधानसभा निवडणुका लवकरच लागणार आहेत आणि याच निवडणुकीच्या तोंडावरती मात्र आता भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजित पवार गट अशा या महायुतीला मोठा फटका बसताना दिसतोय. महायुतीतील बडे नेते आता महायुतीतून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. त्याचमुळे अजित पवार यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवरती पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याच निर्णयामुळे आता महाविकास आघाडीतील मोठे नेते अजित पवार यांची सोबत देणारे छगन भुजबळ हे मात्र प्रचंड नाराज असून लवकरच पक्षातून बाहेर पडणार असल्याचं बोललं जात आहे.